नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, आपल्याला सर्व माहिती लगेच एकाच व्हिडिओद्वारे समजेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करा. तर चला जाणून घेऊया. आज या व्हिडिओच्या माध्यमातून गहू पिकाला सर्वसाधारण रोगांबद्दल म्हणजेच बुरशी आणि पिवळा पडू नये म्हणून याला काय काय उपाययोजना कराव्या लागतील जेणेकरून आपल्या गहू पिकातून भरघोस उत्पादन मिळू शकेल आणि आपली गहू पीक एक शेती परवडणारी शेती ठरू शकेल. मित्रांनो, गहू पिकात गहू पिवळा पडणे, गाभ्यातील मर ही जास्त प्रमाणात होणे, फुटव्यांची संख्या कमी प्रमाणात असणे या अशा सर्वसाधारण समस्यांना शेतकऱ्यांना तोंड द्यावे लागते. तर अशा वेळेस आपल्याला या ठिकाणी महत्त्वाच्या फवारण्या करून घ्यावयाच्या आहे. आपण फवारणीमध्ये प्रामुख्याने एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशकाचा या ठिकाणी वापर करणार आहोत. तर आपण कीटकनाशक म्हणून एक मार्केटमधून पिवोटा नावाचे फवारणीसाठी याचे प्रमाण प्रतिपंप दहा एम एल घेऊन मित्रांनो, यात कोराजनचा घटक असल्यामुळे तुम्ही कोराजनचाही या ठिकाणी सहज वापर करू शकता. त्यानंतर बुरशीनाशकामध्ये आपण जर मर मोठ्या प्रमाणात असून गहू पिवळा जास्त प्रमाणात पडलेला असेल तर या ठिकाणी आपल्याला अमिस्टार टॉपचा या ठिकाणी सहज वापर करावायचा आहे. परंतु जर तुमच्या गहू पीक सर्वसाधारण पिवळा असून गाभी मर पण कमी प्रमाणात असेल तर या ठिकाणी आपल्याला साप या बुरशीनाशकाचा या ठिकाणी वापर करावायचा आहे. आणि फुटव्यांची संख्या कमी असेल तर येथे आपण बारा एकसष्ट झिरो हे वॉटर सोल्युबल हे खत आपण वापरू शकता. याचे प्रमाण शंभर ग्रॅम प्रतिपंप घेणार आहोत. हे सर्व एकत्र करून आपण गहू पिकाला ही फवारणी करवून घ्यावायची आहे. त्यामुळे मित्रांनो काय होईल, आपला गहू पिवळा आणि गाभी मरापासून वाचेल आणि आपल्याला सरासरीपेक्षा जास्त उत्पादन गहू पिकातून घेता येईल. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.